नमस्कार. याला म्हणतात घाण मारणे. म्हणजे मी शब्द पुन्हा वापरतोय, याला म्हणतात घाण पद्धतीने मारणे. म्हणजे अगदीच घाण पद्धतीनं कशाला मारायचं असतं ते तुमच्या लक्षात येईल. सगळे आपण एक आक्षेप व्यक्त करत असतो की Devendra Fadnavis स्वतःवर झालेली टीका, भाजपवर झालेली टीका फार गांभीर्याने घेत नाहीत, काही फारशा कारवाया करताना दिसत नाहीत, गप्प बसतात. कोणी याला सद्गुण विकृती म्हणतं, कोणी याला राजकारणासाठी सोयीची भूमिका घेणं म्हणतं, काय म्हणायचं ते म्हणू. त्यांचे समर्थकही त्यांना या विषयावर नाव ठेवतात की Devendra Fadnavis लवकर कारवाई करत नाहीत. अगदी बायकोला शिव्या घातल्या तरीसुद्धा फार मोठी गंभीर कारवाई होत नाही. मुळात काही लोकांना अशा कारवाया करून संधी का द्यायची बोलण्याची, हा प्रश्नही फडणवीसांच्या बाबत असतो. कारण भुंकणारे कित्येक जण भुंकत असतात, पण फडणवीस संधी मिळाली की असे मारतात ना की त्याला घाण पद्धतीनं मारणं म्हणायचं आहे. बाकी सगळं ठीक आहे, म्हणजे कारवाई बिरवाई, पण ज्या पद्धतीनं फडणवीस ठोकतात ते भयंकर आहे. आठवत असेल, सुनेत्राताई पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि शपथ घेतल्यानंतर काय एक अग्रलेख लिहिला गिरीश कुबेरांनी आपल्या लोकसत्तामध्ये. अग्रलेख संपादकच लिहितात असा सार्वत्रिक समज असल्यामुळे गिरीश कुबेरांनी लिहिला असं मी म्हणतो. आणि त्यात गंडशमनार्थ शपथ घेण्यात आली असं म्हटलं, गंडशमनार्थ. आणि आपण त्यावर कंडशमनार्थ अग्रलेख असा व्हिडिओ पण केला होता. या कंडशमनार्थ अग्रलेखावर Devendra Fadnavis बोलत होते. गंमत काय, इलाका भी तेरा, जगह भी तेरी, टाइम भी तेरा, बुलावा भी तेरा, लेकिन वार मेरा, असं काहीतरी फडणवीसांच्या बाबतीत होतं. त्यांनी कुबेरांना ठणकावून सांगून टाकलं की तुम्ही सगळे वाद प्रतिवाद करता म्हणे, तुमची संस्कृती दुसरी बाजू ऐकून घेण्याची आहे, पण आमच्या लोकांनी पाठवलेली दुसरी बाजू तुम्ही ऐकून घेतली नाही, हे काही बरोबर नाही. ऐका,
सत्तासारखं तर वृत्तपत्र असं आहे की ज्या ठिकाणी वाद आणि प्रतिवाद दोघांकरताही जागा आहे. एखादी गोष्ट जर त्या ठिकाणी प्रतिपादित झाली तर त्याच्या विरोधातली गोष्ट जरी दिली तरी देखील ती गोष्ट त्या ठिकाणी लोकसत्तामध्ये छापून येते. अर्थात एक तक्रार आमच्या प्रवक्त्यांनी माझ्याकडे केली की परवा जो काही आमच्या ताईंनी शपथविधी केला त्याच्यावर जो काही लेख लिहिला होता लोकसत्ताने, त्याच्यावर प्रतिवाद करणारा लेख हा आमच्या प्रवक्त्यांनी दिला होता, पण तो अजून छापून आलेला नाही आहे. हे काही लोकसत्तेच्या जी काही पॉलिसी आहे त्या पॉलिसीला धरून ते काही नाही आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की निश्चितपणे मला असं वाटतं की तोही लेख हा पुढच्या काळामध्ये छापून येईल, याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका त्या ठिकाणी निश्चितपणे नाही.
पाहिलं, ह्याच्यापेक्षा घाण अजून मारलंय बरं का, याच्यापेक्षा घाण अजून मारलंय. कसं घाण मारलंय? मुळात गिरीश कुबेरांना खाजवून खरूज करायची सवय आहे. फार वाईट सवय आहे गिरीश कुबेरांना, म्हणजे उगाच खाजवत राहतात. काय झालं, गिरीश कुबेरांनी मुख्यमंत्र्यांच्या समोर एक भाषण केलं. ते म्हणाले की भाजपनं अमेरिकेत निवडणूक लढवली पाहिजे. जरा ऐका त्यांचं भाषण.
जिंकण्यातनं मी असं म्हणणार होतो, पण आता निवडणुका जिंकण्यातनं नाविन्य संपलेलं असेल असं मला वाटतं. कारण भाजप आहे म्हटलं की निवडणुका जिंकायची दुसऱ्याला कोणाला संधीच फारशी नसते, त्याच्यामुळे त्या नाविन्याचा उल्लेख करायचं कारण नाही. आणि पुढचा कालखंड तर असा निवडणुकांचा आहे. काही राज्यांमध्ये निवडणुका होणार आहेत, आसाम आहे, त्याच्यामुळे तिथेही प्रचाराला वगैरे जाणं होईलच. आणि महत्त्वाचं म्हणजे अमेरिकेत पण निवडणूक आहे आणि अमेरिकेतली निवडणूक आणि ट्रम्प यांचं जे काही वागणं आहे ते सगळं, त्यामुळे मला असं वाटतं की मला एक सूचनाच खरं म्हणजे करायला आवडेल. ट्रम्प यांची डोकेदुखी आपला आत्ता करार झाला आहे असं म्हटलं तर काल बांगलादेशबरोबर करार झाला आणि आपल्यापेक्षा जास्त सवलती बांगलादेशला दिल्या. त्यामुळे या निवडणुकीच्या हंगामामध्ये मला असं वाटतं की भाजपने अमेरिकेमधली पण निवडणूक लढवावी तरच ट्रम्प यांना हरवता येईल. <laughs> कारण तर ट्रम्प यांना आवरण्याचा एकमेव हक्काचा मार्ग आहे मला वाटतं की तो असायला हवा.
ऐकलं? अब बारी थी देवाभाऊ की. तिकडे उत्तर प्रदेशात योगी आदित्यनाथ प्रत्यक्षात बुलडोझर फिरवतात आणि Devendra Fadnavis इकडं शब्दांचा बुलडोझर फिरवून डोक्यालाच उद्ध्वस्त करून टाकतात. झिंझिण्या येतात, मुंग्या येतात. गिरीश कुबेर आणि अग्रलेख हा विषय तुम्हाला चांगला ठाऊक आहे. म्हणजे अग्रलेख वापस घेणारे गिरीश कुबेर, अग्रलेखातून माफी मागणारे गिरीश कुबेर, गिरीश कुबेरांच्या विषयात गुगल ट्रान्सलेट आणि त्यातलं ज्ञान, त्यांचे लेख यावर बऱ्यापैकी चर्चा आहेत. देवाभाऊनी अग्रलेखावरूनच गिरीश कुबेरांना ठणकावून सांगितलं. ऐका जरा.
मगाशी गिरीशजी असं म्हणत होते की आता अमेरिकेतही भारतीय जनता पक्षाने निवडणूक लढवली पाहिजे, पण त्याच्या आधी आपण एक प्रयत्न करू शकतो की अमेरिकेमध्ये एक 3-4 अग्रलेख जर गिरीशजींनी लिहिले तर कदाचित ट्रम्प यांच्यावर काही परिणाम होतो का, असा पहिला प्रयोग करू. तो प्रयोग जर अयशस्वी ठरला तर मग आम्ही आपलं एखादी शाखा वगैरे तिकडे उघडायचा प्रयत्न करू.
म्हणजे ट्रम्पची बुद्धी बदलायची असेल तर गिरीश कुबेरांनीच अग्रलेख लिहावे आणि ट्रम्पमध्ये काही सुधारणा झाली तर मग निवडणूक लढवण्याचा अमेरिकेत विचार करू असं फडणवीस म्हणाले. <laughs> असं घाण मारणं, मी घाणच म्हणतोय, आत्तापर्यंत मी बघितलेलं नाही आहे. त्यामुळं देवाभाऊ हॅट्स ऑफ. म्हणजे ज्या पद्धतीनं बदला घ्यायला हवा होता त्या पद्धतीनं वैचारिक बदला नक्कीच घेतलाय. यात हिंसाचार नाही, पण समोरचा माणूस मात्र ढेर झालाय एवढं नक्की. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.